आपल्याला इथं गावचे काही रहिवासी भेटले, त्यांनी आपल्याला सांगितलं की तिथं काहीतरी पहिलेच भीती दाखवून देईल तुम्ही.
सिंदखेडराजा जिजामाता तिथं नाही ते तिकडे घेऊन गेले ते सोन्याचे आहेत ना ते.
पूर्ण पूर्ण ही दगडाची भिंत अशी लांब, पण जिथपर्यंत आपण जिथून वळवलो आता तिथून.
राजे लखुजीराव जाधव यांचे पुत्र आसोजी राजे आणि हा बुरुज आहे.
हा हा
अशी पूर्ण म्हणजे तेरा बुरुज इकून सरळ हा भुयारी मार्ग सिंदखेड राजाचा.
हा सिंदखेड राजा. तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि आपल्यासोबत आहे आणि आज आपण आलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी असलेल्या आडगाव राजा या ठिकाणी.
वैभव सराटे पाटील. आडगाव राजा.
आपल्याला इथं आडगाव राजाची पाटी दिसते. तर हे जवळपास सिंदखेड राजाहून बारा एक किलोमीटरांच्या अंतरावरती, सिंदखेड राजाहून मेहकरला आपण ज्या रोडने जातो त्या रोडपासून जवळपास एक सहा सात किलोमीटरवर आल्यावर नंतर आपल्याला आडगावचा उजव्या बाजूला फाटा दिसतो.
आडगाव
आता आपण आडगाव आडगाव या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपल्याला काय पाहायला भेटतं?
एक गडी आहे, किल्ला आहे.
गडी आहे, गडी आहे बहुतेक. तर ते
गडी का किल्ला येतो,
गडी बी आणि किल्ला बी, गडी तो
दोन्ही पण आहे.
हो का, को कोणाचं आहे ते, म्हणजे काय
हा दोन्ही बी, किल्ला बी. पहिले शिवाजी महाराजाचं म्हणते ते पूर्वीचं.
त्या काळातलं समजा.
अच्छा, त्या काळातलं आहे सोबत.
हा.
अच्छा हा, तर मग अशा प्रकारे गडी आणि किल्ला असं काहीतरी आहे म्हणतात ते. तर आपण त्या गावामध्ये जाऊ आणि बघूया तिथं काय आहे तर.
इथं तोफा सापडायला आहेत ना.
अच्छा,
हो का, तोफा वगैरे सापडलं तिथं.
हा,
चालतं चालतं.
आणि ते तोफ आहे का तिथं?
आपल्या इथं गावचे काही रहिवासी भेटले, त्यांनी आपल्याला सांगितलं की तिथं काहीतरी तोफा वगैरे भेटलेले आहेत.
सिंदखेडराजा जिजामाता तिथं नाही ते तिकडे घेऊन गेले ते सोन्याचे आहेत ना ते. अच्छा,
हो
तर मग हो का, हो का, चाल चाल,
आतून सोन्यात धातू आहे तिथं, म्हणून तिथं नेले ना ते. सात आहेत आता, एका माणसाला उचलत नाही ते.
हो ना, हो ना.
असं आहे का. तर ते म्हणतात की तिथं तोफा वगैरे पण काहीतरी सापडले होते. तर तर आपण आतमध्ये जाऊन बघू कसं आहे काय. तर तर चला भेटू मग आता डायरेक्ट त्या गडीपाशी किल्ल्यापाशी काय असेल.
हो तो.
आडगाव राजाची पाटी आपल्याला परत एकदा दिसते इथं. आणि वरती त्या भागात आपल्याला दिसतंय बा, वरती तुम्हाला इथून नाही व्हिडिओमध्ये दिसणार, तुम्हाला समोर गेल्यावर लक्षात येईल. इथं बहुतेक शाळा किंवा ग्रामपंचायत काहीतरी ऑफिस दिसते, शाळा दिसते. हा, अशा प्रकारे या गावाचं हे. आणि राईटला घ्यायचं का काय संत सेवालाल नगर इकडे का? इथं वर आपल्याला तिकडे दिसते बघा. आता या बघा इथून या साईडने दिसल, तिकडं जायला आपल्याला इकडूनच आता व्हिडिओ मध्ये नाही लक्षात येते एवढं, बघू आपण तिथं जाऊ. अशा प्रकारे आपण आडगाव मध्ये आलोय. इकडे आपल्याला हे गडीचं दिसतंय बघा, दगड दिसतोय भरपूर मोठमोठे दगड आहेत. इकडे महाराजांचा पुतळा आपल्याला पाहायला भेटतो.
आणि एक गोष्ट नोटीस केली का, ते पूर्ण जे दगड आहे का, जे नॉर्मल दगड आपल्याला सापडते का ते दगड आहे.
हा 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 हा
आणि हे जे बघता तुम्ही अं, हे अं,
हा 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 हे समजा जे पहिले बांधकामाला वापरले तसे चौकोनी दगड आहेत, पण हे जे आहेत ना हे डायरेक्ट जे आपण म्हणतो डोंगरावर त्याच्यावर जे दगड असतात का मोठाले, तसे दगड दिसते आपल्याला.
जे कुठं पण सापडते डोंगरावर त्यांनी बनवलं, पूर्ण भिंत बनवलं
पूर्ण पूर्ण ही दगडाची भिंत अशी लांब, पण जिथपर्यंत आपण जिथून वळवलो आता तिथून तिथपर्यंत पूर्ण अशी भिंत ही अशा कोपऱ्यावरती असे हे केलेले आहेत. का गडी वगैरे काय म्हणत असतील त्याला. आणि वरच्या भागामध्ये आपल्याला तिकडं याच्या पलीकडून जे वर आहे ना तिथं ते आपल्याला पाहायला भेटतं मेन आपल्याला.
ते मेन.
तर आपण तिथं जाऊया आणि बघू मग वर जाऊन कसं आहे काय.
चलो.
रोड इकडे वर रोड जातो का? चालू आहे का?
हम्म.
मित्रांनो, आपण आता गडी समोर आलेलो आहे. अं, इकडे समोर आपल्याला गडी दिसते, भरपूर भव्य दिव्य ती दिसते आपल्याला वर.
वरतून जायला पायऱ्या पण आहे
आता त्याला जायला रस्ता कुठून काय, आणि त्या साईडला पण पायऱ्या वगैरे दिसत आहेत, म्हणजे रा घरासारखं घर राहत्या घरासारखं काहीतरी.
घराच्या.
आता कोण येत आहे का आता?
या लागले गावकरी मंडळी, या लागले आपले जे फॉलोअर वगैरे आहे.
गा हा गावातले एक स्थानिक मंडळी आहेत, तर ते आपल्याला येऊन माहिती सांगणार आहेत किंवा मग दाखवतील हे सगळ्या गोष्टी. तर त्यांचं वेट करत बसले आम्ही इथं आता. तर बघू मग ते आल्याच नंतर काय होतं. म्हणजे असं मेन जायला रस्ता नाही का आपल्याला कुठून? हा हा
यावर्षी पाऊस झाला ना, त्यांनी सगळं बोंबाळून गेले.
हा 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 हो का?
साफसफाई असते नाही.
अच्छा अच्छा. नाही तर हेच रस्ता आहे का व्यवस्थित?
झाला की सारखा पाऊस होता ना,
हा हा, पाऊस जास्त झाला.
साफसफाई असते नाही.
<laughs> पहिलेच भीती दाखवून देईल तुम्ही.
पोराला लई भेव आहे. ते त्या दोन पाच पाहिजे.
हा.
कारण आपल्याला आपलं खालून नाक गेलं बरं. कुठले जालन्याचे तुम्ही?
हम्म, चालेल.
हा.
तेच मला फोन आला होता आतून जायला.
मला सांगा आपल्या या ठिकाणाची माहिती वगैरे, तुमचा परिचय सांगा मला पहिले.
हा, मी ओम मधुकर राजे जाधव, हल्ली मुक्काम अडगाव राजा.
हा हा हा
आणि हा पूर्ण यादवकालीन राजे लखुजीराव जाधव यांचे पुत्र आसोजी राजे यांच्या वतनातील हा भुईकोट किल्ला आणि हा पूर्ण राजवाडा.
हम्म. हा हा अच्छा अच्छा.
तर आता या किल्ल्याची माहिती तुम्हाला आतमध्ये गेले की
साधारणतः कोणत्या काळातला असेल हे, काही त्याचा आहे का अंदाज?
हा यादवकालीन, हा यादवकालीन
यादवकालीन. अच्छा. हा, इथं आपल्याला फोटो पाहायला भेटतो ल लखुजीराव
हा भुईकोट किल्ला. हा
यांचे जे चिरंजीव अं, त्यांचं असलोजी राजांचा ही वतनदारी समजा ही ही- हा भाग त्यांचे आडगाव राजाचं त्यांच्याकडे.
हा अचलोजी अचलोजी राजेंचं, हा आड आडगाव राजा. आणि हा बुरुज आहे, अशी पूर्ण म्हणजे तेरा बुरुज या वाड्याला.
हा. अच्छा.
आता बाकी काही पडझड वगैरे झालेली आहे.
हा हा.
तर आता हे दोन, ह्या साईडचा एक आणि तो एक बुरुज.
हा बुरुज म्हणजे वाड्याला चारी बाजून चार बुरुज होते का?
हा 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 म्हणजे पूर्ण तेरा तेरा बुरुज होते.
अच्छा, तेरा.
आता बाकी काही पडझड झाली बुरुजांची.
हा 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 हा.
हा एक बुरुज आहे आणि एक त्या बाजूला एक बुरुज आहे.
एक त्या बाजूला असे पूर्ण टोटल तेरा तेरा बुरुज होते.
हा आणि हा इथं समोर. हा, आणि ह्या किल्ल्याच्या आणि वाड्याच्या भोवती मध्ये हा भुयारी मार्ग आणि हा पूर्ण भुयारी मार्ग तेरा किलोमीटर पर्यंत सिंदखेड राजाला निघतो.
हा हा. तेरा किलोमीटर इथून भुयारी मार्ग समजा आपल्याला.
हा हो.
जिजाऊ मासाहेबांचा जिथं जन्म झालेला आहे ना त्या त्याच ठिकाणी ते आड आडगाव राजा म्हणून असं लावलेलं पण आहे बोर्ड.
हा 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 अच्छा अच्छा तिथं जो बोर्ड लावलेला आहे सिंदखेड राजाच्या त्या जिजामातांच्या ह्याच्यामध्ये, आडगाव राजाच्या, हा तो ह्या हा हा
हा पूर्ण तेरा किलोमीटरचा भुयारी. हा हा सिंदखेड, हा राज राजवाड्यामध्ये मासाहेबांचा जिथं जन्म झालेला आहे ना त्याच्या त्या वाड्याच्या बाजूलाच तो मार्ग तिथं आड हा आडगाव राजा मार्ग लागतो, भुयारी मार्ग इथून चालू होतो सिंदखेड राजा.
हा आडगाव राजा मार्ग दाखवतो तो जो भुयारी मार्ग तो समजा इथून सुरू होतो त्याचा इथून तो सिंदखेड राजा जातो. याच्या खाली काय मग डायरेक्ट बा मार्ग.
आता ह्या खोल्या भुयारी खोल्या ह्या मध्यभागी, आणि तुम्ही सिंदखेड राजाला पण गेले ना म्हणजे मासाहेबांचे जन्मस्थान आहे तिथं पण अशा तुम्हाला भुयारी खोल्या बघायला भेटतील.
हा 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 भुयारी, हा हा बरोबर.
आणि तिकडं चांदणी तलाव, ते मोती तलाव, ते त्या ठिकाणी पण काही खोल्या आहेत, तर ते सेम असंच आहे.
हा हा हम्म.
ह्या ज्या खोल्या आहे ना तसंच इकडं पण आहे.
अच्छा.
आता आपल्याला खाली जायला थोडंसं बघता नाही येणार, कारण त्या पूर्णपणे आपल्याकडे टॉर्च वगैरे पूर्ण आतमध्ये बघ.
हा हा इथं समजा खाली खोले आहेत आणि इकडून मार्ग आहे का डायरेक्ट?
हा हा इकडून मार्ग म्हणजे हा जो मार्ग आहे सुरुवात तिकडून होती ते पाठीमागून, हा बुरुजाच्या तिकडून, आणि इकडं म्हणजे आतल्या आत किल्ल्यात निघाय निघता पण यायचं, आणि इकडून तिकडं इकडून सरळ हा भुयारी मार्ग सिंदखेड राजाचा.
हा इकडे एक जातो. हा तिथं तो जो बुरुज आहे त्याच्यापाशी. हा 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 सिंदखेड राजा. अच्छा, याच्या खाली खोले आहेत समजा.
तर पूर्ण खोलेच गेलेले आहे. आणि हा वरती म्हणजे
कोणता तो मार्ग चा, चालू आहे का नाही आज सध्या बंद आहे, तिथं पण बंद आहे का?
हा आता नाही, आता बंद आहे. हा आता आपण फक्त आता इतक्याच जागेत खोल्या बघू शकतो, ते पण काय आता सध्या वातावरणच्या हिशोबाने आपण उन्हाळा जर असतो हा खाली जायला रिस्क होतं.
हा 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 सध्या पाऊस आणि ते झालेलं आहे सध्या, तर त्याच्यामुळे सध्या तिथे जायला जमत नाही. नाही तिथं खाली खोल्या आहेत म्हणतात ते काही, आणि इकडून आपला हा जो मार्ग जातो तो सिंदखेड राजा सरळ इथून वर जायला रस्ता.
आणि वरती जायला रस्ता आहे.
हा वरचा भाग आहे समजा.
हा एक बुरुज आहे, ही दोन बुरुज जिवंत आहे आज.
हम्म. अच्छा, आपल्याला हा एक बुरुज आहे.
ही किल्ल्या भोवतालची बुरुज आहे आणि काही बुरुज तिकडे पाठीमागे होती ती पडली.
हा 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 हा
आणि इकडे देवीचं मंदिर आहे रेणुका मातेचं.
तिकडं.
हा
हा ते पण जुनंच मंदिर आहे हेमाडपंथी बांधकाम.
जुनंच मंदिर आहे, हेमाड मंदिर, आमचं कुलदैवत आहे रेणुका माता मंदिर,
अच्छा, म्हणजे जाधवांचं कुलदैवत रेणुका माता आहे.
रेणुका माता.
अच्छा आणि
आणि हा पूर्ण तलाव पण म्हणजे साडेतीनशे चारशे वर्षापूर्वीच सगळं.
अच्छा, हा जो तलाव आहे हा देवीचा तलाव आहे समजा.
हा हा आणि ही जी हा एक बुरुज, ही जी तटबंदी आहे ना पूर्णपणे असं याच्यावरून बैलगाडी ना असं एवढी तटबंदी आता बरंच आता कालांतरानं पड झाल्याची व्हायली त्यामुळे
आणि हा हा एक बुरुज आहे ना? हम्म. हा हा अच्छा, म्हणजे जी गडीची म्हणजे वाड्याची जी तटबंदी केली हा म्हणजे रुंद होता आणखी समजा.
हम्म पूर्ण हा ब चालत जायची.
त्याच्यावरतून बैलगाडी चालत जायची.
हा इतकं ती भिंत रुंद होत.
हम्म. रुंद होती समजा. हा मग कालांतराने समजा काही ढासळलं म्हणा.
हा आज आता आता सध्या आता आज जशी बघायला भेटते तशी भिंत पूर्ण आपली असं गोल भिंत गेलेली आहे या वाड्याला पूर्ण.
हा न- अच्छा, गोल आहे हा पूर्ण वाडा.
हा आणि या वाड्याच्या आत हे घर आहे आपली जाधवांची सगळ्यांची.
अच्छा, इकडे या साईडला जे घर दिसतं आपल्या ते पूर्ण जाधवांचं, जाधव घराण्याचे.
हा जाधवांचीच घर आहे आता ही.
तुम्ही प- तुम्ही पण जाधवच आहेत ना समजा, म्हणजे त्या त्याच घराण्यातले?
हो जाधव, हो जाधव.
हा
आता हे हा तुम्हाला दाखवलाय ना मी, तो बुरुज, तो बुरुज आहे का, त्या बुरुजाच्या तिथून म्हणजे अलीकडून ही गडी आहे, गडीवरून हा रस्ता सरळ गेलेला आहे आणि तिथून जरी निघलं तर किल्ल्यामध्ये निघता यायचं या भुयारी मार्गामध्ये असं.
हा हा हम्म, हम्म. अच्छा, तो भुयारी रस्ता. हा. अच्छा अच्छा.
आणि हा हा आणि हा जो लिंब आहे ना, या ठिकाणी पण खोली आहे.
म्हणजे इथून जो मार्ग जातो तो तिथं पण निघतो त्या गाडी
म्हणजे अशा इतक्या जागेत भरपूर काही खोल्या आहे असं आतल्या आत खाली अंडरग्राऊंड, हा आपल्या हा तळघरात खाली.
खाली तळघरामध्ये खोली. अच्छा, तर ते हे सगळे रस्ते कनेक्टेड आहे खाली ते हे रस्ते सगळे एकमेकांना जोडले जात समजा.
हा आणि हा पूर्ण वाड्याची दिशा अशी, आता ही पूर्ण गोल वाडा असं गोल वर्तुळ आकार सारखंच आहे पूर्ण हे.
हा हा. हे जे आपल्याला इकडे सगळे घर दिसतंय, हा, हे पूर्ण वाड्यातले घर आहे समजा.
हम्म हम्म पूर्ण वाड्याच्या मध्येच
हे जाधव घराण्याचे घर आहे.
जाधव घराण्याची घर पूर्ण हे आमचा आडगाव राजा.
अच्छा
हा आणि या बुरुजावर पर्यंत जायला रस्ता होता आणि या बुरुजाच्या मध्ये पण जायचं जाता यायचं.
अच्छा.
आमचे एक आजोबा आहे ते राजे मोहनराव म्हणून, ते त्यांनी स्वतः गेलेले त्या टायमाला.
हा हा बरोबर.
आता तो हे झालेला आहे थोडासा, म्हणजे रस्त्यामुळं तिकडे जायला प्रॉब्लेम आहे.
हा. अच्छा, तर त्या बुरुजाच्या आतमध्ये पण समजा खोली असल्यासारखं आहे समजा सगळ्या बुरुजांची.
हो कोलिया. हम्म.
पूर्ण किती ब- बुरुज होते म्हणजे तुम्ही वाड्याला?
अं, जवळपास तेरा बुरुज होती.
तेरा बुरुज होते.
हम्म.
अच्छा, त्याच्यापैकी सध्या दोन आपल्याला व्यवस्थित पाहायला भेटतात,
हा तेरा ते सोळा असे मला पण कन्फर्म माहिती.
म्हणजे एक्झॅक्ट हा समजा, पण त्याच्यापैकी सध्या दोन उभे आहेत समजा.
हा माहिती. पण आता बरीच पड हा आमचे आजोबा ते सांगायचे ना, तिकडे देवीच्या मंदिराकडे पण काही बुरुज होती अशी एकूण होती ती तेराच्या प्लस असेल ती.
हा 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 हा. अच्छा.
आता बरीच पडझड झालेली. आता तिकडे पण बुरुज होता त्या तिथं दिसतंय ना ते लागलं, तिथं पण बुरुज होता.
हा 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 हा.
आणि ते जे आहे ना तिथं तो बुरुज जो म्हणलो का मी तुम्हाला, ते दिसतं ना ते झाड, ती डिश तिथं आड आहे, विहीर आहे, विहीर हा त्या ठिकाणी ती विहीर पण तुम्हाला बघता येईल.
हं. ते समोरचं ते झाड, हा हा, ते डिश लावली. अच्छा. हा
आणि खाली इकडं बारव आहे इकडं.
हा, इकडं कुठं इकडं?
हा इकडं पण आमची काही जा जाधवांचीच घर आहे त्या बारवांच्या तिथं.
अच्छा, इकडं इकडं ते पण बघूच आपण समजा नंतर समोर चालू.
हा आमची हा
पहिले इथलच एक.
इकडे पण बुरुजच होता, ते पण पडझड झाली आहे.
हा. अच्छा.
अशी बरीच बुरुज होती. आता आम्हाला कळ आमच्या कळण्यात जसं आहे समजा तसं.
हा हा हा.
आणि या वाड्याला मुख्य प्रवेशद्वार तेच तिथून.
हा, आपण जि- जिथून एंट्री केली समजा आम्ही यातून,
हा तोच मुख्य द्वार.
तो मुख्य द्वार समजा. आणखी काय माहिती आपल्याला सांगता येईल समजा या व- याची? भुईकोट किल्ला, भुईकोट किल्ला असं म्हणतात ना याला?
हा भुईकोट.
अच्छा, तर हे हा इथं
तिथं ते तोफा सापडले पाहिजे.
पंचधातूच्या पंचधातूच्या सात तोफा आपल्या सिंदखेड राजा येथे वास्तू संग्रहालयात आत्ताच त्याचं नामकरण आडगाव राजा येथे केलंय पुरातत्व विभागाने.
तोफा वगैरे सापडलं तुम्ही? हा.
आणि या इथंच त्या सापडलेल्या आहे किल्ल्याच्या भोवतालीच आपल्या उत्खनन.
ते पण उत्खनन करताय म्हणजे.
हे जे उत्खनन झालेलं दिसतंय आपल्याला, दाखवा वाटलं हे.
हा हो
हे जे उत्खनन झालेलं दिसतंय ना इथं का?
इकडे इकडे हे आता गेलं इकडे झालेलं ते खूप जुना विषय आहे.
हा, इकडे या भागात झालेले.
म्हणजे आम्ही लहान असतानाचा विषय आहे तो.
हं. अच्छा, तर या उत्खननामध्ये इथं तोफा भेटले समजा.
हा तोफा पंच पंचधातूच्या सात तोफा.
किती किती तो पंचवीस सात तोफा भेटले सिंदखेड राजाच्या त्या, हा हा त्या म्युझियम मध्ये जे ठेवलेले दिसतात, तर त्या इथं आडगाव या या ठिकाणी भेटलेले समजा.
हम्म आज त्या सिंदखेड राजाला आपल्याला वास्तू संग्रहालयामध्ये पाहायला मिळतात. हा हो पुरातत्व विभाग.
सात तोफा आहेत पंचधातू.
हम्म.
तर हे ते देवीचा तुम्ही काहीतरी इतिहास सांगत होते की काहीतरी नवस केलं काय?
हा, रेणुका मातेचं मंदिर.
हा, तर या देवीला नवस केलता का?
तर हा, लखोजीरावांनी निवा नवस केला होता.
हा.
त्यांना जिजामाता ज्यावेळेस झाल्या त्यावेळेस त्यांनी सिंदखेड राजाला नगर भोजन त्यावरून साखर वाटली होती त्यांनी, म्हणून आपण जिजाऊ जन्मोत्सव हा चांगल्या उत्साहात सिंदखेड राजा येथे साजरा केला जातो.
हा. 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 ऊस. अच्छा अच्छा, म्हणजे त्यांच्या घरात मुलगी झाली, म्हणजे पाच पाच मुलं होते त्यांना, आणि त्याच्यानंतर हा मुलगी झाल्याच्या नंतर त्या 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 आनंदामध्ये त्यांनी हत्तीवरून साखर वाटली होती आणि हा हा अच्छा.
मुलगी, हा, पाच मुलं होते लखोजीराव आणि एक सहाव्या जिजामाता. त्यांनी हा साखर नगर भोजन पण दिलं होतं. आणि रेणुका मातेलाच आमचं कुलदैवतच रेणुका माता.
अच्छा, म्हणजे माहूरची रेणुका माता आहे, ते देवीचं समजा इथं ठाण आहे आणि हे आपलं कुलदैवत आहे समजा जाधव घराण्याचं.
रे मावची ठाणे. हा, जाधव घराण्याचं.
ते पण बघूच आपण मंदिर येतात का?
हो हो, पूर्ण हेमाडपंथीच आहे ते.
हो का, ते पण आहे बरोबर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण भुईकोट किल्ल्याची म्हणजे जे गडी आहे, जे वाडा आहे, याची थोडक्यात माहिती घेतली. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता आपण ही इथलची माहिती झाल्यानंतर आता आपण गावामध्ये जे रेणुका मातेचं मंदिर आहे, जे ते म्हटलं की ते पण हेमाडपंथी आहे, भरपूर जुनं मंदिर आहे. तर आता आपण त्या मंदिराला भेट देऊया, त्या मंदिराची थोडक्यात माहिती घेऊयात. तर चला मग भेटू आता थेट मंदिरापाशी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण वरतून गडी बघून आलोय. तिथं महाराजांचं स्मारक आहे आपल्याला पाहायला भेटतं. आणि इकडं त्या काळामध्ये जे लखुजीराव जाधव राजांनी गावासाठी जो बारव बांधला होता, समजा गावाच्या वापरण्यासाठी, पाण्यासाठी, तर तो बारव आपण बघतोय आता. अशा प्रकारे बारव आहे. आपण बारव एकदम पुरातन आहे, जेव्हापासूनचा जो किल्ला आहे तेव्हापासूनचा बारव पाहायला भेटतो आपल्याला. अशा प्रकारे याची रचना आहे. पाणी भरलेलं सध्या बारव म्हणजे तर खाली काहीतरी आहे असं सांगितलं त्यांनी. तर अशा प्रकारे हा जुना बारव आहे. आणि आता आपण बारव बघितलं तर आता आपण आता जाणार आहे रेणुका मातेच्या मंदिरामध्ये. पुरातन आहे, हेमाडपंथी बांधकाम आहे त्यांनी असं सांगितलं. तर आपण आता तिथे जाऊयात आणि त्या मंदिराची माहिती घेऊया. तर मित्रांनो, आता आम्ही इथं थोडं विश्रांती घेतली कारण की दमलोय फार, <laughs> सकाळपासून गाडीवर आहे. तर आता आपण जसं लखुजी जाधव राजांचे जे किल्ल्याची थोडीफार ते बघितलं आपण, त्याची माहिती घेतली. त्याच्यानंतर आपण तो बारो पण बघितला. तर त्यानंतर मग आता आपण आलेलो आहोत जे त्यांची कुलदैवत आहे जाधव घराण्यांची, तर रेणुका माताच्या मंदिरामध्ये आलोय. इथं आपल्याला मंदिर पाहायला भेटतं, ज्या ठिकाणी ते असं सांगतात की जिजामातांचा जो जन्म आहे, म्हणजे या ठिकाणी लखुजी जाधव रा-, राजांनी नवस केला होता की मला मुलगी व्हावी, आणि त्यांनी या देवीला नवस केला होता, तर मुलगी झाली मग जिजामाता.
आणि मुलगी झाली देखील, म्हणजे जिजामाता.
तर त्या जन्मानंतर मग त्यांना इतका आनंद झाला की त्यांनी इथं या, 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 या भागामध्ये हत्तीवरून साखर वाटली होती आणि नगर भोजन पण ठेवलं होतं. तर त-, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे की आम-, त्यांनी आम्हाला सांगितलं की ह्या देवीला नवस केल्यानंतर जिजामातांचा जन्म झाला होता. तर असं या ठि-, ठिकाणाचं महत्त्व आहे. तर मग तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊ आणि बघू आत जाऊन मंदिर कसं आहे काय.
आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो.
तर तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये एंटर करूयात, बघूयात मंदिर कसं आहे काय, आतमध्ये देवीची मूर्ती कशी आहे. तर या बाजूला आपल्याला मंदिराचा तलाव बघायला भेटतो, जो या मंदिराचा तलाव आहे असं, असं पण सांगितलं आम्हाला स्थानिक लोकांनी. तर अशा प्रकारे हा तलाव आहे. इकडे आपल्याला मंदिर पाहायला भेटते. अं, इकडून आपण एंट्री केली, इथं आपल्याला असं होम दिसतोय दोन्ही सारखं. आणि इथं आपल्याला जे आहे ना नंदीची नंदी पाहायला भेटतंय, ज्याचं एक तर झीज झालेली असावी म्हणावी किंवा ते बनवताना समजा पूर्ण नसन झालेलं असं काहीतरी याच्या पाठीमागचे असेल. तर अशा प्रकारे नंदी आहे, जो बऱ्यापैकी झीज झालेली आहे त्याची. अशा काही मूर्त्या पण इथं. <clears throat> तर हे रेणुका माता मंदिर आहे, जिथं आपले जाधव घराण्यांची म्हणजे जिजामातांचे जे माहेर आहे ते जाधव घराण्यांचं हे कुलदैवत आहे, म्हणजे रे-, माहूरची रेणुका माता. तर त्या माहूरच्या रेणुका मातेचं मंदिर या गावामध्ये आहे. तर इथं आपल्याला एक मूर्ती पाहायला भेटते, रेणुका देवीची प्रतिरूप आहे हे रूप. अच्छा अच्छा, असं रूप असं रूप या याच्यानंतर हे करणार आहेत, अं, म्हणजे परत मंदिराचं काहीतरी सध्या काम चालू आहे, तर असं रूप या ठिकाणी विराजमान होणार आहे. आता आपण मंदिराच्या आतमध्ये एंटर करूया. इथं आपल्याला विष्णूंची जी मूर्ती आपण याला बघितली होती, कुठं बघितली आपण अशी मूर्ती?
अशी मूर्ती इकडंच ठेवा.
अं, शेषशाही विष्णू लक्ष्मी सिंदखेड राजांची मूर्ती निघली मोठी, तर अशी अशीच मूर्ती ना ती सेम. हा, आणि इथं हा कासव आहे का? एक कासव आहे ना? आता आपण इथं हा असं काहीतरी त्यांचं म्हणणं असं आहे की कासव आहे समजा.
एक आसन सारखं वाटत आहे, पण कासव असू शकतो.
आणि ही मूर्ती आपण जवळ जाऊन बघू वाटल्यास. ही जी शेषशाही विष्णूंची विष्णू लक्ष्मी मूर्ती आहे, जी आपल्याला सिंदखेड राजाला भेटलेली जी मूर्ती उत्खननामध्ये ती जी पंचधातूची मूर्ती, तर तशीच ही मूर्ती सेम आहे, म्हणजे त्या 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 याच्यामध्ये प्रकारामधली. इथं वरती पूर्ण मूर्ती आपल्याला दिसत आहेत. हे व्यवस्थित पुसल्यानंतर धुतल्यानंतर हे एकदम डिटेलिंग मध्ये दिसेल, पण समजा बऱ्यापैकी भीज झीज पण झालेली आहे. इकडं या साईडला बघितल्यावर आपल्याला इथं पण एक कुलस्वामिनी तुळजाभवानी, म्हणजे ही तुळजाभवानीची मूर्ती आपल्याला इथं बघायला भेटते. आणि ही एक मूर्ती इथं काही माहिती दिली नाही त्याची. अशा बऱ्याचशा मूर्त्या आहेत इथं. नागदेवताची मूर्ती आहे इथं, नागदेवता आहे इथं. महादेव पार्वती श्री गणेश, महादेव पार्वती आणि श्री गणेश ही तिघांची सोबत मूर्ती आपल्याला इथं पाहायला भेटते. आणि इथं या प्रकारे इथं आपल्याला महादेवाची पिंड सुद्धा पाहायला मिळते.
अशा प्रकारे हे पण हेमाडपंथीच बांधकाम आहे, फक्त याच्या वरतून त्यांनी सांगितलं की हे सिमेंटचं नंतर केलं असेल. नाही तर हे पण बांधकाम हेमाडपंथी जुनं मंदिर आहे, फार तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचं. आता आपण जाऊयात मुख्य गाभाऱ्यामध्ये, म्हणजे जो देवीचं हे देवीचं तांदूळ आपल्याला समोर पाहायला भेटतो. इथं राधाकृष्णांची मूर्ती आहे, राधाकृष्णांची मूर्ती आहे, इथं गणपतींची मूर्ती आहे आणि हा आपल्या देवींचा मुख्य गाभारा आणि मुख्य तांदळ आहे. अशा प्रकारे या ठिकाणी रेणुका माताचं तांदळ आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी नवस केला होता असं सांगितलं जातं आणि तेव्हा जिजामातांचा जन्म झाला. तर अशा प्रकारे हे मंदिर आहे. तर अशा प्रकारे मंदिर आहे, बघितलं आपण त्याची त्याच्या पायाने गेली तर आपल्याला माहिती दे काय भेटणार नाही, कुठे कोणी सांगणार नाही. तर हा इकडं द तलावाकडे जाण्याचा रस्ता आणि इकडे बाहेर आपल्याला तलाव दिसतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आडगाव आडगाव राजा या ठिकाणी असलेल्या लखोजी जाधव राजांच्या किल्ल्याचे किल्ला बघितला, ते गडी किल्ला जे काही म्हणता येईल आपल्याला, राजवाडा म्हणता येईल, त्या ठिकाणची आपण थोडक्यात माहिती घेतली. इथं त्यांनी जे बांधलेला बारव आहे तो पण आपण थोडक्यात बघितलेला आहे, त्याची पण थोडी माहिती घेतली. आणि आता आपण इथं रेणुका मातांचं मंदिर, ज्या ठिकाणी नवस करून जिजामाताचा जन्म झाला होता असं स्थानिक लोक सांगतात, तर आपण त्या मंदिराची पाहणी केली, त्याची थोडक्यात माहिती घेतली. तर तुम्हाला ही सर्व माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल स्थानिक जे आपल्याला लोकांनी सहकार्य केलं त्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवट पाहण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत रेणुका माता की जय.